लोकसभा निवडणुका जवळ येत असताना मागील 14 जानेवारी रोजी हिंगोलीत झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी आपल्या इकडच्या विधानसभापेक्षाही हदगाव विधानसभा मतदारसंघात देखील आपल्यापेक्षा जास्त मतं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पडतील असं भाष्य कार्यक्रमादरम्यान केलं होतं. त्यानंतर आता याच हदगाव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे नेते नागेश पाटील आष्टीकर यांनी आमदार संतोष बांगर यांचं नाव न घेता टोला लगावलाय. अगोदर आपला कळमनुरी मतदारसंघ बघायचा, त्यानंतर उमेदवार शिवसेनेचा की भाजपचा हे ठरवायचं असं म्हणत शिवसेनेचे हदगाव विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आमदार बांगर यांना टोला लगावलाय. आमदार बांगर नेमकं काय म्हणाले होते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नांदेडचे जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार नागेश पाटील यांनी कसं उत्तर दिलंय ते पण पाहूयात.
शब्द आहे, म्हणून आपल्या सर्वजणांना विनंती करायची की हे सगळं 5 आमदार आहेत आपले, ध्यानात ठेवा. किती? 5 आमदार. हिंगोली विधानसभेमध्ये तानाजीराव मुटकुळे एक मोठ्या ताकदीचा माणूस आहे. वसमत विधानसभेमध्ये राजूभाऊ नवघरे आहेत, मोठ्या ताकदीचा माणूस आहे. किनवटमध्ये मला वाटते की आपले केराम साहेब आहेत. उमरखेडमध्ये मला वाटते की आपले ससाने साहेब आहेत. कळमनुरीमध्ये हा तुमचा भाऊ त्या ठिकाणी लहानसा का असणं पण 100% यायच्या बराबर मतदान दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला सर्वजणांना देतो. तिन्ही विधानसभा आणि तिकडच्या दोन्ही विधानसभा आणि बाकीची जी हदगावची विधानसभा आहे साहेब, मला तरी वाटतंय या पाचही विधानसभापेक्षा त्या हदगाव विधानसभेमध्ये 10 मतं का होईना पण हे जास्त पडल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला शब्द देतो. त्या ठिकाणी नसू दे आमदार, पण त्या ठिकाणी ताकद आहे, महायुतीची ताकद आहे. shivsena, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, बाकीचे जे तुम्हाला सांगतो की जे पक्ष आहेत त्यांची ताकद सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला सांगतो की हदगावमध्ये आहेत. त्याच्यामुळे आपल्याला जे
आज काय आता ते सध्याला कोणालाही चेतावणी देण्यावर राहतं, पण माझं मत आहे की अगोदर आपला कळमनुरी बघायचा, मग नंतर अगोदर तुम्ही हे तर ठरवा की तुमचा उमेदवार नेमका भाजपचा आहे का शिंदे गटाचा आहे, अगोदर ते तरी ठरवा, नंतर मग आता बघू पुढचं काय आहे ते. आमच्या इकडं तिकडं काहीतरी त्याच्यावर कॉमेंट करण्यापेक्षा आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये कॉमेंट केलेली चांगली, माझं असं मत आहे.
बाकी.